परभणीमध्ये आज खासदार राहुल गांधी आले असता लोकनेते विजय वाकोडे यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट त्यांनी घेतली. परभणी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तेवीस डिसेंबर रोजी सव्वा तीन वाजता आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, अग्रगण्य लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. खासदार राहुल गांधी यांनी सोमवारी दुपारी दोन वीस वाजता नांदेडहून परभणीत दाखल झाल्याबरोबर नवा मोंढ्यातील विद्यार्थी आंदोलक असणारा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यापाठोपाठ आंबेडकरी चळवळीतील अग्रगण्य ज्येष्ठ नेते लोकनेते विजय वाकोडे यांच्या राहुलनगरातील निवासस्थानी रवाना होऊन वाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पाठोपाठ निवासस्थानी कुटुंबातील सदस्यांबरोबर हितगुज सुरू केली. त्यावेळी कुटुंबातील सदस्य व काही मोजके नेते उपस्थित होते. वाकोडे कुटुंबियांनी दहा डिसेंबर रोजी रोजीच्या संविधानाच्या विटंबनेची दुर्दैवी घटना, त्याच दिवशी वाकोडे यांनी स्वयंस्फूर्तीने शांततेकरता केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. जिल्हा बंदच्या दरम्यान सुद्धा वाकोडे यांची सकारात्मक भूमिका विशद करतेवेळी तरीसुद्धा पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले. त्यामुळे ते मोठ्या ताणतणावाखाली होते. त्या ताणतणावाखालीच वाकोडे यांची प्रकृती बिघडली व मृत्यू झाला असेही म्हटले. जिल्हा महसूल व पोलीस प्रशासनाने एकंदरीत या घटनेच्या पार्श्वभूमीवर केलेल्या अमानुष कारवाई तसेच राज्य सरकारने घेतलेल्या चुकीच्या भूमिकांबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. दरम्यान राहुल गांधी यांनी वाकोडे कुटुंबियाचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्यांच्या आंबेडकरी चळवळीतील एकूण योगदान हे निश्चितच अमूल्य होते. जातीय सलोखा राहावा, शांतता राहावी यासाठी या ज्येष्ठ नेत्याने सुरू केलेल्या प्रयत्नांची दखल घेण्याऐवजी विजय वाकोडे यांना या घटनाक्रमात आरोपी ठरवण्यास प्रशासन व सरकारची कृती ही दुर्दैवी बाब आहे असे मत व्यक्त केले. परभणीतील एकूण घटनाक्रम दुर्दैवी प्रकरणाबाबत आपण सरकारला जाब विचारू, तसेच वाकोडे कुटुंबियांना सुद्धा न्याय मिळवून देऊ असा विश्वास राहुल गांधी यांनी यावेळी कुटुंबाशी बोलताना व्यक्त केला. यावेळी वाकोडे यांच्या पत्नी श्रीमती अलकाताई विजय वाकोडे, मुलगा आशिष वाकोडे, सिद्धांत वाकोडे, मुलगी प्रियंका वाकोडे, सुप्रिया पोपटकर, विशाखा ढाले, सून शीतल वाकोडे तसेच बंधू सुरेश वाकोडे यांच्यासह परिवारातील सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथला, प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पाटोले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, खासदार वर्षाताई गायकवाड, श्रीमती यशोमतीताई ठाकूर, खासदार प्रणितीताई शिंदे, खासदार संजय जाधव, काँग्रेसचे नेते तथा जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, आमदार राहुल पाटील, माजी आमदार सुधीरदादा देशमुख, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, माजी महापौर तथा काँग्रेसचे नेते रवी सोनकांबळे, अमोल जाधव, डॉक्टर सुनील तुरकमाने आदी उपस्थित होते.
मुझे पता नहीं उसमें क्या हुआ.
सर, प्रिव्हिलेज तर आणणारच आहे. अजून आता राहुल गांधी या ठिकाणी पाहणी करून गेले. नेमकं काय आता पुढचं राहुल गांधीचं आंदोलन असणार आहे परभणी घटनेबाबत?
गेले लोकसभेत त्यांनी भूमिका मांडते जाऊन की.